साहेब ठाकरे यांना वंदन करून व्यासपीठावरील महायुतीचे सर्व नेतेगण आणि या महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांना प्रचंड प्रचंड बहुमताने निवडून देणारी या सर्व जनतेसमोर नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांना विनंती करतो की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वासाठी आपला पाठिंबा दिलेला आहे. बांधवांनो, जास्ती वेळ घेणार नाही, कारण तो थोडेच लोक आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येतील आणि मिहीर कोटेचा यांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे. मी फक्त एवढाच सांगतो की काही जे आपले विरुद्ध उमेदवार आहेत ते नेहमी प्रचार करतात की मराठी आणि गुजराती याचा प्रचार करत आहेत. बांधवांनो, याच्या आधीपासून ज्यावेळी जयवंतीबेन मेहता, त्यानंतर आपले किरीट सोमय्या साहेब, मिहीर कोटेचा साहेब हे जेव्हा उभे होते तेव्हा त्यांच्यासमोर उमेदवार कोणते, मराठी होते की अमराठी होते, तेव्हा त्यांनी त्या गोष्टी बघितल्या नाही, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त मराठी आणि अमराठी याचा या इथे उहापोह करत आहेत. आज तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, ही देशाची निवडणूक आहे, यासाठी हिंदू म्हणून आपल्याला सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. यात कोणती जात पात नसावी हे आम्ही मानणारे लोक आहोत. बांधवांनो, हा मराठी तो गुजराती, मग बाकीच्या ठिकाणी आपण तुम्ही कोणता प्रचार करताय? आदरणीय राजसाहेबांनी जेव्हा 9 एप्रिलला आपली भूमिका स्पष्ट केली तेव्हा सरळ सांगितलं की आम्हाला हिंदुत्वासाठी आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. बांधवांनो, ज्या दिवशी ही घोषणा झाली त्या दिवशी मशालीतून एक वेगळा वास यायला लागला आणि तो वास सगळं जगभर पसरला गेला. प्रत्येक ठिकाणी राजसाहेबांना कुठेतरी ट्रोल केलं जात होतं बांधवांनो, परंतु यांना माहिती नाही की आपण राजसाहेबांनी कुठेतरी मुख्यमंत्री पदासाठी कुठे सेटलमेंट नव्हती केली. राजसाहेबांनी मराठी जनतेसाठी, या महाराष्ट्राच्या नवनिर्माणासाठी आदरणीय मोदी साहेबांच्या पाठी, हिंदुत्वासाठी मोदी साहेबांच्या पाठी खंबीरपणे उभं राहावं यासाठी आदरणीय राजसाहेबांनी आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा दिला. बांधवांनो, आपल्याला या विभागातून, या ईशान्य मुंबईतून कमीत कमी 5 लाखाच्या मताधिक्याने मिहीर कोटेचा यांना निवडून द्यायचं आहे आणि यासाठी प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांनी, प्रत्येक नागरिकांनी या निवडणुकीमध्ये आपला जोरदार लावून आपण या याच्यामध्ये उतरलं पाहिजे. बांधवांनो, मराठीचा मुद्दा घेऊन मी आज तुम्हाला एक गोष्ट फक्त सांगतो की आदरणीय राजसाहेबांच्या पाठीत जर कुठे काही खंजीर खुपसला असेल किंवा काय केलं असेल तर ते आपले भांडूपचे जे नावूर गावामध्ये मैत्री नावाची जी मशीद आहे तिथून सकाळचा 9चा जो भोंगा निघतो त्या मशिदीतले लोक आहेत. बांधवांनो, जेव्हा 9 एप्रिलच्या आधी आदरणीय राजसाहेबांनी एक प्रस्ताव उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाठवला की आपण एकत्र येऊया, परंतु त्या प्रस्तावाला जर कोणी ठोकर दिली असेल तर या भांडूपच्या जो नेता आहे त्या माणसाला त्याला विचारायला पाहिजे, तेव्हा मराठी लोक एकत्र येत होती की नाही. बांधवांनो, इतर सगळ्या आज संजय पाटील जे उभे आहेत त्यांनाही एक गोष्ट सांगू इच्छितो. आज तुमच्या पाठीत जर खंजीर खुपसणारा कोण असेल तर तो मराठी माणूस आणि तो भांडूपला राहणाराच माणूस असेल. त्यामुळे सावध राहा, कुठे काय कर हालचाल करू नका, तुमच्या असलेले पैसे वाया घालू नका, कारण मिहीर कोटेचा हे भरघोस मताने निवडून येणार आहेत. तुम्ही फक्त घरी बसा, नाहीतर तुमच्या पाठीत खंजीर खूप असल्याशिवाय गपचूप बसणार नाहीत. बांधवांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज संपूर्ण या राज्याच्या मध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब इथे आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, आपकी बार, आपकी बार. बऱ्याच गोष्टी बोलायच्या होत्या, परंतु आपल्याला वेळ कमी आहे, त्यामुळे मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा मिहीर कोटेचा यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विनोद दादा. मी यापुढे खासदार मनोज कोटकजी यांना.